भारतीय जनता पक्षाचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या कार्यकर्त्यांच्या वडिलांचा मुंबईतील आकाशवाणी आमदार निवासमध्ये हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने मृत्यू झालाय. काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर बघा सविस्तर बातमी. गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त दोनशे रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात. हृदयविकाराचा झटका आल्यानंतर अनेकदा फोन करूनही एकशे आठ क्रमांकाची रुग्णवाहिका आमदार निवासस्थानी आली नाही. त्यामुळे शेवटी पोलिसांना फोन करावा लागला. पोलिसांनी त्यांना रुग्णालयात दाखल केले, मात्र तोपर्यंत त्यांचा मृत्यू झाल्याने डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. चंद्रकांत धोत्रे, वयवर्ष साठ, राहणार सोलापूर असे आमदार निवासात हृदयविकाराच्या धक्क्याने मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. चंद्रकांत धोत्रे हे मुलगा विशाल धोत्रे यांच्यासह मुंबईला मंत्रालयात गेले होते. विशाल धोत्रे हे भाजपाचे सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांचे कार्यकर्ते आहेत. वेळेत रुग्णवाहिका आली असती तर माझ्या वडिलांचा जीव वाचला असता, असे विशाल धोत्रे यांनी सांगितले. आमदार निवासस्थानात रुग्णवाहिका न येण्याची चौकशी करण्यात यावी आणि आमदार निवासस्थानी एक रुग्णवाहिका कायमस्वरूपी उपलब्ध करून देण्यात यावी, अशी मागणी धोत्रे कुटुंबियांनी केली आहे. मुंबईसारख्या राज्याच्या राजधानीच्या ठिकाणी, तेही मंत्रालयाशेजारी असलेल्या आमदार निवासस्थानी रुग्णवाहिका वेळेत उपलब्ध होत नसेल तर राज्याच्या ग्रामीण भागातील परिस्थिती काय असणार, असा सवाल या प्रकरणामुळे उपस्थित होत आहे.